या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे बंडखोर उमेदवार संजयजी खाडे आणि आमचा जो पक्ष होता त्या पक्षाचा मी स्वतःहून राजीनामा दिला, माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहे आणि खाडेच्या समर्थनार्थ खाडेच्या सोबत आम्ही प्रचंड ताकदीने उभा आहे. पक्षाने काही म्हटलं की त्यांची हकालपट्टी केली, त्याच्यापूर्वी आम्ही राजीनामे दिले होते. पक्षाला वेळ नाही, जिल्हा प्रमुखांना द्यायला त्यांना वेळ नव्हता, एक मिनिटाचा वेळ नव्हता. आणि मागील 30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या पक्षाची धुरा मी कशी सांभाळली याची सर्व जनतेला माहिती आहे. प्रचंड प्रतिनिधी निवडून आणले, सर्वांना निवडून आणलं आणि जेव्हा माझ्यावर वेळ येते त्यावेळेस मी उद्धवजींना म्हणतो की तिकीट द्या तेव्हा मला एक संधी द्या. त्यांनी बोलावून जर मला म्हटलं असतं की विश्वास तू थांब, एवढं जरी म्हटलं असतं तर मी थांबलो असतो. पण मला विश्वासात न घेता यातल्या खासदार संजय देशमुख आणि राजेंद्र गायकवाड या दोघांनी मिळून काय कारस्थान केलं आणि जो उमेदवार आज पक्षाकडे आहे तो उमेदवार उबाठा म्हणून जो आता इथे फिरतोय त्याला एकच म्हणणं आहे माझं, त्या पक्षाला आमच्या त्या एकच म्हणणं आहे आता, ते जो माझा भूतकाळ होता आता भविष्याला माझी नवीन वर्तमानाला माझी सुरुवात आहे की त्या उमेदवारांनी कधीही मोर्चे काढले नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन कधीही तो समोर आला नाही, कुठलेही निवेदन नाही, कुठल्या अधिकाऱ्याला फोन न करणे. आणि जिल्ह्यामध्ये प्रचंड जेव्हा शिवसेनेच्या विरोधात मागे जे बंड झालं त्या बंडाच्या याच्यामध्ये त्या वादळामध्ये आम्ही एका निष्ठेने आणि भरताकदीने माननीय उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत होतो, त्याची कल्पना आहे त्यांना. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा वेळ येते तेव्हा बाहेरचे बाजार बनून येतात आणि अशा लोकांना तिकिटा देतात. असा विचार आमच्या शिवसैनिकासमोर ठेवल्यानंतर या पक्षात राहायचं नाही हे आम्ही ठरवून टाकलं आणि या पक्षात राहायचं नाही पण उद्धव बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांच्या पक्षामध्ये मी काम करत होतो, त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, दिवाकरजी रावते यांच्या नेतृत्वाखाली काम केलं. अशा परिस्थितीमध्ये बाळासाहेबांचे विचार आजही माझ्या मनात मी ते घेऊन चालणार आहे. मी कुठल्याही ह्याच्यात असलो, कुठल्याही चळवळीत असलो तर सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मोठं केलं, त्यांनीच मला मोठं केलं. हे बाकीचं आता आले आहे. उद्धवजीला बाजूबाजूच्या त्या बाबूगिरी करणाऱ्या लोकांनी घेरला आहे, त्यांच्यापर्यंत काही निवेदन नाही पोहोचवली. आता विद्यमान उमेदवार जे देरकर आहेत उबाठाचे, यांच्या बाबतीत मागेच ETV ZTVला एक बातमी आली की झरी जामणी तालुक्यातील रुईकोट इथे जगन्नाथ महाराजांची 5 एकर जमीन एका शेतकऱ्यांनी त्यांना दान दिली होती. त्या जमिनीवर त्यांनी आपल्या नोंदी करून घेतल्या वेगावच्या त्या मठाच्या, आणि त्या जमिनीचं उत्खनन बिना विक्री न करता मेसेस कोणती कंपनी चंद्रका BS इस्पात या कंपनीला ती जमीन विकली आणि त्याच्यामधून 50 करोड रुपयाचा कोळसा काढला आहे. ते कंपनी बेजबाबदार आहे. तसेच रेगावचं संस्थान जे आहे, मी टीका टिप्पणी करता माझ्याकडे सर्व कागद पुरावे सर्व त्या माझ्या तालुका प्रमुख चंद्रकांत गोरे यांनी काढलेले हे पुराव्यानिशी सादर करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. त्या मंडळाची प्रॉपर्टी किती, त्या मंडळाकडे असलेल्या बैल, त्या मंडळाकडे असलेल्या बकऱ्या, हे सर्व माहिती काढली आहे. आणि पुन्हा पुन्हा जसं आता कायरच्या बाबतीत ते मारुती महाराजांनी केलेलं उभं देवस्थान आहे, त्याच्यामध्ये आम्ही वर्गणी होतो, पण मारुती महाराज गेल्यानंतर हे तिथं टपकले आणि ते मंदिर ताब्यात घेतलं. आता कागदपत्रामध्ये काही लोक पुरले नसते तो त्यांचा विषय आहे, पण ते सुद्धा मंदिर जनतेचं मंदिर आहे, हे कोणाच्या एखाद्या न्यासची व्यवस्था नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये संजय देरकर यांनी तो जो शेत विकला रुईकोटचा, त्याच्यामध्ये जगन्नाथ महाराजांचा मठ उभा झाला पाहिजे यासाठी होता. जगन्नाथाच्या या मठामध्ये जे सर्वसामान्य माणसाला ताकद मिळते, एक चांगले योग निर्माण होतात आणि त्यांना मानणारा भक्त या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि जो मानणारा जो भक्त आहे तो त्यांच्या बाबतीत निर्णय घेणार आहे. आणि याच्या तक्रारीसुद्धा आम्ही वरिष्ठांपर्यंत केल्या आहेत, त्याचीसुद्धा चौकशी आता मागणी केली आहे आणि ती होईल. आणि अशा पद्धतीने ईडीची चौकशीसुद्धा याच्यापूर्वी तिथे ईडी पोहोचली होती, याच्यापूर्वी मुंबईचे पत्रकार तिथे आले होते, नंतर ते आमच्याकडे आले, मला कल्पना होती. नंतर मग ते प्रकरण आम्ही हाताशी घेऊन ते त्याचा पाठपुरावा करणं सुरू केलं. तिन्ही लोक विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि जो मानणारा जो भक्त आहे तो त्यांच्या बाबतीत निर्णय घेणार आहे. आणि याच्या तक्रारीसुद्धा आम्ही वरिष्ठांपर्यंत केल्या आहेत, त्याचीसुद्धा चौकशी आता मागणी केली आहे आणि ती होईल. आणि अशा पद्धतीने ईडीची चौकशीसुद्धा याच्यापूर्वी तिथे ईडी पोहोचली होती, याच्यापूर्वी मुंबईचे पत्रकार तिथे आले होते, नंतर ते आमच्याकडे आले, मला कल्पना होती. नंतर मग ते प्रकरण आम्ही हाताशी घेऊन ते त्याचा पाठपुरावा करणं सुरू केलं. हे प्रकरण सुद्धा मान्य उद्धवजीकडे पाठवलं, पण त्यांनी ते विश्वासात घेतलं नाही. या उमेदवाराला जेलमध्ये टाकल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, हे मी आज इथे मा जगदंबे चरणी शपथ घेऊन सांगतो, त्याचा नायनाट केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.